शिवाजी विद्यापीठाची आज शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी अधिसभा आयोजित केली होती. त्यापूर्वी सिनेट सदस्य अमित जाधव, ॲडव्होकेट अभिषेक मिठारे, ॲडव्होकेट अजित पाटील, ॲडव्होकेट अभिजित कापसे, विष्णू खाडे यांनी जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने केली. गेले अनेक महिने शिवाजी विद्यापीठाला पूर्णवेळ कुलगुरू मिळालेला नाही. ही शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासातील पहिलीच अशी घटना आहे. विद्यापीठाचा शैक्षणिक दर्जा ढासळत आहे, त्याकडे प्रशासनाचे लक्ष नाही. प्रशासन राजकारण करण्यात व्यस्त आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. दोन अधिसभांमधील अंतर आठ महिन्यांपेक्षा असू नये अशी तरतूद असताना तब्बल साडेनऊ महिन्यानंतर अधिसभा होत आहे. ही अधिसभा पूर्णपणे बेकायदेशीर आहे. गेल्या दोन महिन्याच्या प्रभारी काळामध्ये विद्यापीठात घाशीराम कोतवाल नाट्य चालू आहे. मनमानी कारभार, समन्वयाचा अभाव आणि इतर आरोप प्रशासनावर होत आहेत. ही गंभीर बाब आहे. मोठ्या अधिकारपदाचा वापर स्वार्थासाठी चालू आहे. आता त्याचा विनोद झाला आहे. छुप्या पद्धतीनं भ्रष्टाचार चालू आहे. हे विद्यापीठ स्वाभिमानी लोकांनी प्रचंड मेहनतीतून, कष्टातून, अनेकांनी आपल्या जमिनी देऊन खूप मोठा संघर्ष करून मिळवलेले आहे. या विद्यापीठाला दैदिप्यमान इतिहास आहे आणि या इतिहासालाच आज नख लावण्याचा प्रयत्न प्रशासन आणि त्यातील प्रमुख अधिकारी करत आहेत. या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करत आहोत. हा विद्यापीठाचा कारभार हा विद्यार्थी केंद्रितच असला पाहिजे. शैक्षणिक गुणवत्ता राखलीच पाहिजे आणि विद्यापीठामध्ये राजकीय अड्डे बंद झाले पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे, असे यावेळी अमित जाधव, सिनेट सदस्य, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी सांगितले.
महाराज की जय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. आमचं विद्यापीठ शिवाजी आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ. पूर्णवेळ कुलगुरू मिळाला. पूर्णवेळ कुलगुरू मिळालाच पाहिजे. पूर्णवेळ कुलगुरू मिळालाच पाहिजे. विद्यापीठातील भ्रष्टाचार बंद करा, बंद करा. विद्यापीठातील भ्रष्टाचार बंद करा, बंद करा. विद्यापीठातील बंद करा, बंद करा. विद्यापीठातील राजकीय अड्डा बंद करा, बंद करा. मनमानी कारभार, मनमानी कारभार बंद करा. पूर्णवेळ कुलगुरू मिळालाच पाहिजे. पूर्णवेळ कुलगुरू मिळालाच पाहिजे.